ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा या देशात शेतकऱ्यांची काय किंमत आहे का शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात राजू शेट्टी कसलाही निर्णय झाला नसताना कांद्यावरती बंदी उठवली अशी अफवा पसरून अनेक राजकीय नेत्यांनी आपली पाठ टपटून घेतली आपणच कांद्याचा पाठपुरावा करण्याचा आव आणला परंतु कसल्याही प्रकारची निर्णय बंदी उठवली नव्हती हे स्पष्ट झाले आहे खर तर सरकारने निर्यात बंदी करून सुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा देशाबाहेर गेला तस्करी मार्गाने गेला फायदा फक्त तस्करांचा व व दलालांचा झाला ग्राहकांचे नुकसान झालं मग हा निर्णय करून सरकारला काय मिळालं हे सरकार शेतकऱ्यांसाठी धोरण राबवतो का तस्करांसाठी हे एकदा स्पष्ट होणं गरजेचं आहे या देशात शेतकऱ्यांची काही किंमत आहे का शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात असं मत माजी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केला आहे पवया पुढे काय म्हणतात राजू शेट्टी तर कसलाही निर्णय झालेला नसताना कांद्यावरची निर्यात बंदी उतरली अशा प्रकारची अफवा उठवली अनेक राजकीय नेत्यांनी स्वतःची पाठ तुटून घेतली आणि आपणच हा निर्णय घेण्यासाठी पाठपुरावा केल्याचा आव आणला पण प्रत्यक्षामध्ये सरकारला निर्यात बंदी उतरवलेली नव्हती हे स्पष्ट झालेलं आहे खर तर सरकारनं निर्यातबंदी करून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कांदा देशाबाहेर गेला तस्करीच्या मार्गाने गेला फायदा फक्त तस्करांचा आणि दलालांचा झाला ग्राहक आणि शेतकऱ्यांचं नुकसान व्हायचं तसं झालंच मग हा निर्णय करून सरकारला काय मिळालं हे सरकार शेतकऱ्यांच्यासाठी धोरणं राबवतोय का तस्करांच्यासाठी हे एकदा स्पष्ट होणं गरजेचं आहे इस्लामपूर मध्ये कामगार परिषदेचं निवेशन केलंय तर सगळ्या सर्व घटक पक्षांना बोलून तर आपल्याला काही निमंत्रित केले काय मला माहित नाही असलं काही आलेलं नाही कसली मोठी काय मला माहित बरं आता दिल्लीत आंदोलन चालू आहे शेतकऱ्यांचं त्या संदर्भात काय तुमची प्रतिक्रिया दिल्लीमध्ये शेतकऱ्यांना जाण्यापासून अडवलं जाते या देशामध्ये कसाब सारखे लोक पाकिस्तानातून शिरतात देशाच्या देशा आर्थिक राजधानीमध्ये खून करावा करतात मात्र आपल्याच देशातील शेतकरी न्याय मागण्यासाठी राजधानीत देत असताना ते कुठेतरी अतिरेकी आहेत ते कुठेतरी घुसखोर आहेत असं समजून त्यांच्या रस्त्यामध्ये खेळी ठोकले जातात त्यांच्यावर अश्रुद्रवाच्या गोळ्या गाठल्या जातात एका शेतकऱ्याचा मृत्यू होतो म्हणजे या देशामध्ये शेतकऱ्याला काही किंमत आहे का, का नाही या देशातल्या प्रत्येक माणसाला आपल्या राजधानीमध्ये जाऊन आपली कौप मांडायचा अधिकार आहे मग असं असताना शेतकऱ्याला काढलं जातं बर असं काय जगा वेगळं मार्ग आहे शेतकऱ्याचं जसं असंघटित कामगारांना कि किमान वेतनाचा कायद्याचं संरक्षण आहे तसं शेतकऱ्यांना किमान हमीभावाच्या कायद्याचा संरक्षणाची आवश्यकता आहे ती मागणी घेऊन ते येत आहे ते काय चंद्र सूर्य तारे द्या असं म्हणत नाही सरकार अशा पद्धतीनं जे शेतकऱ्यांच्यावर वर्तन कराले त्याची किंमत त्यांना चुकती करावी लागेल